नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण ऐकूया सुंदरसे एक भजन. चल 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 जाऊनी पाहू, चल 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 जाऊनी पाहू, गजानन बाबाला मूर्ती आहे शेगावला. बघ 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 मूर्ती आहे शेगावला. बघ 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 मूर्ती आहे शेगावला. प्रथम आले शेगावला कोणी म्हणतील वेडा. प्रथम आले शेगावला कोणी म्हणतील वेडा. कोणी म्हणतील सोडा त्यांना, कोणी न म्हणतील जाऊ द्या. कोणी म्हणतील सोडा त्यांना, कोणी म्हणतील जाऊ द्या. लागू नका तुम्ही नदाला, लागू नका तुम्ही नदाला, गजानन बाबा मूर्ती आहे शेगावला. बघ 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 मूर्ती आहे शेगावला. चल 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 जावनी पाहू, चल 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 जावनी पाहू, गजानन बाबाला मूर्ती आहे शेगावला. बघ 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 मूर्ती आहे शेगावला. बिना आगीने चिलम पेटवी दावी चमत्कार. बिना आगीने चिलम पेटवी दावी चमत्कार. दिनदुबळ्यांना सुखी ठेवूनी केले हो उपकार. दुबदुबळ्यांना सुखी ठेवूनी केले हो उपकार. लांबून लांबून लोक येती, लांबून लांबून लोक येती बाबाच्या दर्शनाला. मूर्ती आहे शेगावला. बघ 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 मूर्ती आहे शेगावला. चल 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 जावनी पाहू, चल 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 जावनी पाहू, गजानन बाबाला मूर्ती आहे शेगावला. बघ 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 मूर्ती आहे शेगावला. ऋषी पंचमी रामनवमीला यात्रा भरते मोठी. ऋषी पंचमी रामनवमीला यात्रा भरते मोठी हो, यात्रा भरते मोठी. भजन कीर्तन शोक करतील बाबांच्या दर्शनासाठी. भजन कीर्तन शोक करतील बाबांच्या दर्शनासाठी. तुकड्या दास म्हणे गजानन बाबाला, तुकड्या दास म्हणे गजानन बाबाला, सुखी ठेव साऱ्या जनतेला. मूर्ती आहे शेगावला. बघ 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 मूर्ती आहे शेगावला. चल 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 जाऊनी पाहू, चल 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 जाऊनी पाहू, गजानन बाबाला मूर्ती आहे शेगावला. बघ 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 मूर्ती आहे शेगावला.